नमस्कार, जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक सांगणार आहे विषय असा घडलेला आहे. आपल्या इकडं अनोळखी माणूस भेटलेला आहे एक आपल्याला. त्या अनोळखी माणूस आहे म्हणजे हे आहे ते, आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ते बाहेर कुठेतरी रस्त्याने चालले होते. ते सध्या तोडीचं काम करते, ऊसतोड काम करायचे. ऊस तोडून जात असताना, घरी जाताना किंवा ते बाहेर कुठेतरी चालले होते. तर बाहेर जात असताना त्यांनी एका ट्रॅक्टर ड्रायव्हरला हात केला, ट्रॅक्टरमध्ये बसून आले. ट्रॅक्टरमध्ये बसून आल्यानंतर त्या ट्रॅक्टरवाल्याने त्यांना घेऊन आले, पण जिथं उतरायचं तिथं काही सोडलेलं नाही. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्यावर अन्याय झाला आहे की जिथं त्या ट्रॅक्टरवाला घेऊन आला तिथं असा विषय आहे की काहीतरी त्यांची दहा पाच लोक आहेत, त्या दहा पाच लोकांनी त्यांना डांबून ठेवलं, काम कर म्हणून हानमार केलेली आहे. तर ते असं त्या लोकांपासून निसटून आले आहेत. तर माझं एक सांगणं आहे तुम्हाला की असं गोरगरिबावर विनाकारण तुम्ही अन्याय करू नका. जर तुमच्यात खरंच दम असेल तर पैशाने तुम्ही लोक विकत आणा, त्यांना कामाला ठेवा, त्यांचं पैसे काय ते पुरेपूर द्या, असं काय कोणाला हानमार करू नका. तर तुम्हाला खोटं वाटेल, त्यांचा विषय तुम्ही त्यांच्या तोंडून ऐका नेमकं. दादा, तुम्ही कुठले तो?
खडकी.
कुठलं खडकी?
करमाळा हे. करमाळा.
हां, करमाळा तालुक्यातले खडकी गाव आहे त्यांचं. तुम्ही एकदा ऐका ते काय आहे ते. कुठून आला तुम्ही नेमकं?
कोरडवाडीहून अं, निघालोच होतो इकडं करमाळा रोडला.
हां.
तर गाडी आलं, चल सोडतो पुढं रस्त्यात म्हणलं.
हां, हानमार झाली आहे तुम्हाला?
तसं परत काय नाही म्हणलं, म्हणलं सोडीन. डायरेक्ट तिथं ऊस तोडते तिथं घेऊन गेले, इथंच ह्या कोणत्या तरी गावाला उ- जिथं ऊस टोळी चालू आहे तिथं, आणि लाग म्हणले का आम्हाला.
हां, मग तिथून निसटून आला तुम्ही आता.
म्हणजे काल आलेलो परत रात्री हो.
एक दिवसभर काम केलं होतं.
तिथं का तुम्हाला हानमार झाली की तिथं
सकाळी ऊस तोडाय आणलं होतं.
तुला हाणलं तिथं? मला म्हणलं एक तासभर हाणलं.
हा का आणले होतं.
हाणले ना? हे हे अशा पद्धतीने हे गोरगरिबा कामगारावर असा अन्याय केला जातो, हानमार केली जाते.
ते मलाच नाही, ते दुसऱ्यांना बी.
तर आम्ही यांना दोन तासापूर्वीपासून यांना बसवून ठेवलेलं आहे की असं दुसऱ्याच्या हातात जाऊ नाही त्यांनी, नाही का.
ते मलाच नाही, दुसरे दुसरे त्यांना बी आणतात ते.
त्यासाठी त्यांच्या भावाला बोलून घेतले आम्ही आणि भावाला बोलून त्यांच्या हातात देणार आहे आम्ही. म्हणजे काय आहे ते त्यांचं जे खरंच भाव आहेत का ओळख करूनच त्यांच्याकडे द्यायला लागले, नाहीतर आमच्यापाशी दोन तास बसून त्याचा व्यर्थ जायचा आमचा वेळ. त्यासाठी आम्ही त्यांना योग्य माणसाच्या हातात देणार आहे. त्याबद्दल धन्यवाद. पण सांगण्याचं महत्त्व एवढंच आहे, तात्पर्य हेच आहे की कुणी कुणावर विनाकारण अन्याय करू नका. आपण महाराष्ट्रात राहतोय, महाराष्ट्राच्या बाहेर राहत नाही, आणखीन आपला काय बाहेरच्या राज्यात नाही किंवा परदेशात नाही. विनाकारण गोर गोरगरिबावर असा अन्याय करू नका. निवड फक्त पैशासाठी हे करू नका, फक्त हे पोट जगवण्यासाठी, ते जीवन जगण्यासाठी असं धडपड करतात. जर तुम्हाला याचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही पण भविष्यात काहीतरी बाहेर गावला जाऊन बघा आणि तुमच्यावर जर असा अन्याय झाला तर तुम्हाला समजून येईल काय आहे ती वेळ काय असते ती. त्याबद्दल धन्यवाद. पण कुणी कुणावर अन्याय करू नका. जय शिवराय.